झारखंड मुक्ती मोर्चाचे ज्येष्ठ नेते, माजी मुख्यमंत्री चंपई सोरेन आगामी झारखंड विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर भाजपात प्रवेश करतायत. हेमंत सोरेन यांची जेलमधून सुटका झाल्यानंतर चंपई सोरेन यांना मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला होता. तेव्हापासून ते नाराज होते. काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्री पदावरून अपमानास्पद पद्धतीनं दूर केल्याची खंत चंपई सोरेन यांनी व्यक्त केली होती. ज्या पक्षासाठी मी माझं संपूर्ण आयुष्य समर्पित केलं त्या पक्षात माझं अस्तित्वच नाही, इतका अपमान सहन केल्यानंतर मला पर्यायी मार्ग शोधणं भाग पडलं, असं ते म्हणाले होते. मी कदाचित नवीन पक्ष स्थापन करेल, या वाटेत मला नवी साथी मिळाला तर त्यांना सोबत घेईल, असे पर्याय त्यांनी पक्षाचा राजीनामा देताना सांगितले होते. त्यानंतर ते पक्षातून बाहेर पडून स्वतःचा पक्ष काढतील किंवा दुसऱ्या पक्षात प्रवेश करतील अशी चर्चा होती. दरम्यान या चर्चांना आता पूर्णविराम मिळालाय. चंपई सोरेन हे भाजपात प्रवेश करणार असल्याचं निश्चित झालंय. आसामचे मुख्यमंत्री हिमंता बिस्वा शर्मा यांनी एक्स या समाज माध्यमातून पोस्ट करत चंपई सोरेन यांच्या पक्षप्रवेशाची माहिती दिली आहे. चंपई सोरेन यांनी पंचवीस ऑगस्टला केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली. सोरेन हे तीस ऑगस्टला अधिकृतरित्या भाजपात प्रवेश करतील. रांची इथं हा पक्षप्रवेश सोहळा पार पडेल असं हिमंत बिस्वा शर्मा म्हणालेत. शहा यांची भेट घेतल्यानंतर चंपई यांना झेड प्लस सुरक्षा देण्यात आली आहे. मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांना जमीन घोटाळ्याशी संबंधित मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात अटक करण्यात आली होती. हेमंत यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिल्यानंतर चंपई सोरेन यांना झारखंडचे नवे मुख्यमंत्री करण्यात आलं. झारखंड उच्च न्यायालयाकडून जामीन मिळाल्यानंतर हेमंत सोरेन यांनी पुन्हा विधिमंडळ पक्षाच्या नेतेपदी निवड करण्यात आली आणि चंपई सोरेन यांनी तीन जुलैला राज्यपालांकडे राजीनामा सुपूर्द केला. त्यानंतर हेमंत सोरेन झारखंडचे मुख्यमंत्री झाले. चंपई सुमारे पाच महिने झारखंडचे मुख्यमंत्री होते. काही दिवसांनी चंपई सोरेन यांनी मुख्यमंत्री पदावरून दूर करण्यात आल्याबद्दल उघडपणे आपली नाराजी व्यक्त केली होती. मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देण्याची पद्धत स्वाभिमानाला धक्का देणारी असल्याचं त्यांनी सांगितलं होतं. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.